जो गट आहे uddhav thackeray या गटाला आता राज्यातील ज्या विधानसभा निवडणुका झाल्या या विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे या गटाला अनपेक्षित म्हणजे जो पाहिजे होतं तेवढं यश मिळालं नाही, परंतु तरी देखील त्यांचे आता सध्या 20 आमदार हे विजयी झालेले आहेत. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचे एकूण 49 आमदार आहेत जे विजयी झालेले आहेत. आणि आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांची जे विजयी झाले आहेत असे आमदारांची इथे बैठक चालू होती आणि नुकतीच ही बैठक पार पडली आहे. नुकतीच सगळे आमदार हे इथून निवासस्थानावरून निघाले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला. यावेळेस आमदार भास्कर जाधव, त्याचबरोबर अनेक संजय, त्याचबरोबर आमच्यासोबत यावेळेस भास्कर जाधव, खासदार अरविंद सावंत यांच्याशी आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेस त्यांनी अनेक गोष्टी आहेत ज्या सांगितल्या की कोणाची निवड झाली, कोणाची कुठल्या पदी निवड झाली. आणि यावेळेस बोलत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनिर्वाचित 20 आमदारांची बैठक यावेळेस बोलावण्यात आली होती आणि यामध्ये शिवसेना उद्धव पक्षाच्या प्रतोदपदी आणि त्याचबरोबर गटनेता आणि सभागृह नेत्यांची निवड करण्यात आली आहे. आणि यावेळेस aaditya thackeray यांच्यावर एकंदरीत मोठी जबाबदारी ही सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर भास्कर जाधव यांच्याकडे शिवसेना गटनेता पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर uddhav thackeray, भास्कर जाधव हे 7 वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे ही जबाबदारी, मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर uddhav thackeray यांचे विश्वासू आणि त्याचबरोबर निकटवर्ती आमदार म्हणजे सुनील प्रभू यांच्याकडे प्रतोदपदाची जबाबदारी आहे ती सोपवण्यात आली आहे. तर aaditya thackeray यांच्याकडे विधिमंडळ सभागृह नेता ही जबाबदारी सध्या त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर पुढील सध्या सगळ्याच आमदारांकडून असं सांगितलं जात आहे की आम्ही 20 असलो तरी आम्ही तेवढ्याच जोमाने काम करू, तेवढ्याच ताकदीने काम करू, असे सध्या सगळीकडेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बोललं जात आहे. त्याचबरोबर त्यांना एक आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न देखील यावेळेस करण्यात आला असं सध्या समोर येत आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे हे 20 आमदार जरी असले तरी आता पुढील नेमकं चित्र काय असणार हे नक्कीच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या जर का आपण पाहिलं तर नुकतीच ही शिवसेनेची बैठक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक ही इथे पार पडली. आता पुढे नेमकं काय होणार याबाबतच्या संपूर्ण चर्चा असतील त्या लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू आणि त्यासाठी आमच्या चॅनलला जोडून राहा. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, मातोश्री दादर, बांद्रा. सॉरी.